M I D C Waluj police ठाण्याच्या हद्दीतील साजापूर क्रांतीनगर या ठिकाणी एका लघु उद्योजकाची डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. ही घटना दिनांक सतरा मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली. सचिन साहेबराव नारोडे असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव असून नरोडे यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत पाण्याच्या पाईपलाईनचे काम सुरू होते. त्या ठिकाणी कामाची पाहणी करत होते. लाईट नसल्याने अंधाराचा फायदा घेत सचिन नरवडे यांच्या डोक्यात अज्ञात व्यक्तीकडून डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. उद्योजकाचा खून झाल्याची माहिती मिळताच वाळूज एमआयडीसी ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे, उपनिरीक्षक प्रवीण पाथरकर, संदीप शिंदे, अशोक इंगोले, अंमलदार योगेश शेळके यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांकडून घटनेची माहिती जाणून घेतली.
अ, सर, गोळीबाराची घटना आहे आणि या घटनेमध्ये अ, हत्यासुद्धा झालेली आहे. नेमकी काय माहिती आहे सर?
आठ ते नऊच्या दरम्यान बालाजीनगर साजापूर एरियामध्ये सचिन नरोडे नावाचा एक ऐसमास गोळीबाराची एक घटना घडलेली आहे. त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि पोलीस पुढील चौकशी करत आहे.
काही अ, तपासाचं काही अ, हाती लागले सर काही म्हणजे?
आम्ही तपास करत आहोत. काही सूत्र आमच्या हाती लागलेली आहेत. पुढील माहिती लवकरच आपल्यासमोर येईल.
Okay sir, thank you.
प्रतिनिधी Aniket Ghodke, N T V news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.